Bye bye.
Bye, miss you.
मी हाय कोली
मुंबईच्या किनारी मालतीन तोली हल्ल्यान डोली न बाजारी.
किनारी
कोपर खेळण्याला येते तू?
नवी मुंबईला येते तू? नवी मुंबई, नवी मुंबई.
येते का? नाही नाही.
हा येते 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 येते.
आणि मस्त क्रीम त्यांचा.
तर चला मंडळी, आता जांभूळ घेऊन आले, दाखवा. चला मंडळी, हे बघा आम्ही काय घेतलंय. तो मस्त बास्केट छोटा घेतला आम्ही मस्त फुलांसाठी. आणि इथे घेतली टोपली. इथे मला मस्त कांदे दिसल्यात, पण हे मस्त आहेत बघा ना. हे बघा
म्हणजे का फणस भेटले ना?
फणस भेटले बघा. आता इथून घेतले फणस. या मावशी घेतली सुकी मच्छी, या मावशी घेतले मस्त आंबे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मंडळी मस्त नव्याने स्वागत. सो बघू शकताय आज आहे आपला मी हाय कोलीवर तिसरा दिवस, म्हणजेच आम्ही दोन नाईट केल्या आणि आता तिसरा दिवस आहे आजचा.
मी हाय कोली. आज निघू आपण घरी.
हां, तर आज निघायचं आहे घरी जायला. सो आता मस्त सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही फ्रेश वगैरे झालो मस्त. आणि आता आपल्याला जायचं आहे नाश्ता करण्यासाठी. हे बघू शकताय वरती जायचं आहे ते. तर सर्वात पहिला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल काय काय आज नाश्ता वगैरे येते, कारण की आज आम्ही जरा लवकर उठलो आहोत, कारण घरी पण जायचं आहे लवकर ना.
थोडासा भेटला तर. हम्म.
तर चला आता जाऊया आपण, बघूया आज आज काय काय नाश्त्यामध्ये.
चला
चलो.
चला चालेल.
आणि इकडे बघू शकता तुम्ही मी हाय कोळी.
ओके.
हे बघा मी हाय कोळी. आम्ही ना काल होतो इकडे, तर आम्ही इकडे वरती केला होता, वरती आहे. पण आज आहे ना, आज आम्हाला इकडे नाश्त्याची तयारी इथे केलेली आहे, म्हणजेच इथे बघूया चला ए सीमध्ये.
मावशी बसला बघ. भूक लागली का रे?
म्हणजे तू कसं घ्यायचं ना मावशी, हा वाला घे, हा घे, हा कसा लागेल हा घे तू.
जा बघ.
तर इकडे बघू शकताय आज नाश्त्यामध्ये काय मंडळी, मस्त इडली आहे आज. हे बघा, सिंपल नाश्ता आहे आज मस्त.
इडली आणि
हम्म.
आणि काय उत्तप्पा का?
उत्तप्पा येईल ना अजून, उत्तप्पा सांगितलं छान. चला मंडळी, या खायला मस्त इडली. नाश्त्यामध्ये उत्तप्पा.
उत्तप्पा आणि इडली आहे.
आणि उत्तप्पा आम्ही कधी खाल्ला नाही, फर्स्ट टाइम खाणार आहोत पहिल्यांदा.
हो, टेस्ट करूया.
बघूया कसा आहे, टेस्ट करूया ना. हा बघा मंडळी, मस्त उत्तप्पा आणि इकडे आहे मस्त इडली. आणि हा बघा कसा खातो अंशू. चला आता गरमागरम आहे तर खाऊन घेऊया मस्त. बघा मंडळी, आता नाश्ता आहे ना मस्त फ्री आहे ना सकाळचा. ते आणि बघा काय केलं तुम्हाला दाखवते. त्याच्या प्लेट्स बघा किती साजलेत. हे बघा, हे सगळे अंशूने खाल्लेत.
ती मम्मीचा, ही तीन टप्पाचा ना माझा.
एक, दोन आणि ती बघा तिसरी अंशूची आता येईल.
चौथी आली.
आणि ह्या ओच्या दोन आणि ह्या माझ्यावाल्या दोन.
सगळे जसं ओमीने खाले.
आता तुझी आली बघ ऑर्डर, ती बघ तुझी आली बघ, घे उत्तप्पा आला बघ तुझा.
हा उत्तप्पा आला.
असं जोर घेतला.
हे बघा, अंशूने तिसरी डिश घेतली. अजून पोट नाही भरला बघा याचा. कसा आवडला? आवडला का रे उत्तप्पा? पहिल्यांदा खालास ना अंशू?
एक चहा पितो मी हा.
अंशूने पहिल्यांदा खा. तुम्ही चहा आणि ओनी ते चहा घेतले मस्त.
बघा किती खूप.
बघा किती प्लेट चालल्या बघा, हे बघा एवढा खाल्ला आम्ही. अंशू चला हे आता करूया नाश्ता. मंडळी, याला आहे ना उत्तप्पा जास्त आवडला, तर यांनी ना तिसऱ्यांदा ना अंशू तीन
दोन उत्तप्पा एक इडली.
एक इडली. पण तुला आवडला काय हा वाला ना? तर तुम्ही इथे येणार तर हा वाला नक्कीच खा ना उत्तप्पा. चलो
नाश्त्यामध्ये पैसे वसूल केले.
मंडेला भेटेल का?
नाश्त्यामध्ये पैसे वसूल केले मी.
नाश्त्यामध्ये काय हा मंडेला आपली तिसरी नाईट आहे म्हणून तिसरा दिवस आहे आपला आज इकडे, म्हणून आम्हाला ते हा भेटला.
मंडेला भेटेल, मंडेला.
आणि कालच्या नाश्त्यामध्ये होता मिसळ आणि अंडा भुर्जी. चला भेटूया त्यांच्या नाश्ता वगैरे झाल्यावर. आमचं तर झाले मस्त, आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता काय करायचं, निघायचं.
हम्म. तर म्हणजे थोडा वेळात निघू
हा, त्याचा मस्त पोट भरून नाश्ता झाला. आता थोडा वेळ बसूया, हा थोडा पाच दहा मिनटं बघू, वाट बघूया, मग लगेच निघायला लागेल आपल्याला.
दिसतात ना. नाश्ता जबरदस्त भेटला.
नाश्ता मस्त फुल पोट भरून.
हो.
चला आता जर आपण जाऊया बाहेर, फोटोशूट करूया थोडंसं आणि मग निघूया ना.
हम्म.
तर चला मंडळी, आता आम्ही फायनली मस्त आपल्या आता रूमवरती आहे. आज तिसरा दिवस आणि आता आमची घरी जाण्याची वेळ झालेली आहे, म्हणजे या रूमला सोडून जायची वेळ झालेली आहे मंडळी. मस्त दोन दोन नाईट केल्या, दोन दोन दिवस इथे काढले, खूप भारी वाटला, मस्त माइंड फ्रेश झाला.
बरं वाटलं एकदम.
आणि खूप इच्छा होती की आम्ही असं तिघे फॅमिली, म्हणजे जरा काहीतरी फॅमिली टाय बोलतात ना, फॅमिली टाइम स्पेंड, तसा आम्ही केला मस्त दोन दिवस इकडे या रूमवर. आणि मस्त ए सी फुल ए सी आता पण चालू आहे मंडळी आणि खूप भारी आहे मी हाय कोली हॉटेल.
अंशूला मजा आली खूप. हो.
तर तुम्ही सुद्धा नक्कीच या. आणि आता आमची निघण्याची वेळ झालेली आहे, तर सामान वगैरे आमचं आता गाडीमध्ये ठेवलं आहे ओनी, तर सुद्धा ह्या दोन बॅगा आहेत
थोडासा बाकी आहे.
पण घेऊन जाऊ आपण.
हे बघू शकता आपल्या बॅग. आता हे पण आम्ही घेऊन जातो बाहेर खाली बाहेर खाली. तर चला मंडळी, आता बघूया प्रवासामध्ये, आजच्या प्रवासामध्ये काय घरी जाताना प्रवासाच्या वेळेला काय काय भेटते आपल्याला ते बघूया आणि आपली पुढची व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला Bye, miss you.
चला bye bye. मी हाय कोली कोली
मुंबईच्या किनारी मालतीन कोली हल्ल्यान डोली न बाजारी.
किनारी तुझा बाजारी.
चला मंडळी, बघा निघाला अंशू.
चला
चला मंडळी, आता आपल्याला निघायचं आहे आणि आता अंशू करणार आहे वन टू.
हा माझा फ्रीज बरोबर.
ओके चला, लाईट्स ऑफ.
चला
चला मंडळी, बघा आता आपण निघूया मस्त. हो, सगळं सामान अजून चेक करतात का राहिले का नाही ते. हे बघा, आणि हा सकाळचा बघा मॉर्निंगचा मस्त व्ह्यू इकडचा. चलो हे बघा, <laughs> भाडा भाड्याचं रूम खाली झालेलं आहे. <laughs> भाड्याचं भाडे करून खाली.
चावी देऊया आणि निघूया.
चावी देऊया आणि आपण निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला.
चला तर एवढ्या
चला गाडी, चलो.
कोल्ही आणि कोलीनबाईला बाय करूया.
हम्म चला मंडळी, आता मी आपल्याला खाली उतरायचं आहे, तर बॅग उचलायला लागेल म्हणलं इथून.
कोली दादा आणि कोलीनबाईला बाय करूया.
मंडळी आता आपण खूप छान मस्त आहे, तुम्ही नक्की या हॉटेलला, नक्की विजिट करा. हे बघा, सर्व्हिस पण खूप सुंदर दिली त्यांनी आम्हाला. आणि इकडे आहे हा बाहेरचा व्ह्यू. हा बघा, आज कमी आहे, सर्वजण गेले ना सॅटर्डे संडे. हा हा कार्ड आहे का बघू. हे बघा हा कार्ड, मी आहे कोली.
सर्व दाखवलं ना बरोबर. उद्या येणार.
जर कोणाला यायचं असेल तर तिथे कॉन्टॅक्ट नंबर पण आहेत त्यांचे सर्व मस्त, तर नक्की या तुम्ही. त्यांना कुठे यायचे ना, याला फ्रेंड भेटते बघा मनी, इथे पण त्याला भेटले बघा. आता ही कुठून आली? अलिबागला गेलेली कुठून? तू अलिबागची आहे का? तू बीचवर गेलेली?
ही बीचवर गेलेली फिरायला.
तू दिसली नाही, कुठे गेलेली? हा हे बघा अलिबागची माऊ.
गाडी एसी लावून
चला हिला नेऊ.
चल
चला. कोपरखैरण्याला येते तू?
चल, अलिबाग वरून डायरेक्ट नवी मुंबई.
कोपरखैरण्याला येते तू?
नवी मुंबईला येते तू? नवी मुंबई, नवी मुंबई.
येते का? नाही नाही.
हा येते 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 बघा, येते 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 तू मनी.
चल.
ओ बोल लो लो लो, हात पकडला माझा बघा, मस्त आहे. नक्की लावते माऊ. मनी नो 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 नो, सोड सोड, ये थांब.
नक्की लावतो.
चला ते आता शेवटची व्हिडिओ काढूया आपण मस्त. मी आहे कोळी, आठवण येईल मी आहे कोळी, कारण की खूप भारी वाटलं आपलं मस्त बिंदास आपल्या घरासारखं पूर्ण ना, आपल्या घरासारखं घर पण, म्हणजे काही टेन्शन नाही काय नाही असावाला.
हो.
पण ना त्याची माणसं जी आहेत ना सर्व आपले अग्री अग्री कोली आहेत मस्त. तर मेन गोष्ट ती आहे इम्पॉर्टंट ना हो.
हो, मस्त वाटत.
तर आपण इथे बिंदास राहू शकतो, टेन्शन नाही बघा आपला. मी हाय कोली, मी हाय कोली.
मी हा एक कोली.
चला बॅग वगैरे ठेवून घेतो पहिला मस्त.
राल ना राल राल बघा.
हे बघा
बॅग कसं बघा कसं बघतो बघ.
आता खूप जास्त ऊन आहे मंडळी.
असं ठेवा ना बॅग
थांब थांब थांब.
हे बघा हॅलो हॅलो हॅलो. इथे बघा आमच्या बॅग ठेवतो आता मस्त गाडीमध्ये. हे बघा मंडळी,
क्रॉस
आणि हे दोघे बघा चंगू मंगू झालेत. <laughs> आज मी नाही चंगू मंगू झाली ना हो,
झोपा
झोपणार नाही तुझं.
आज मी नाही झाली बघा.
मग
चलो
काय
हे पण
हम्म, हे बघा, आपली एक बॅग तर गेली आतमध्ये.
मी पण जाईल.
आपली ठेवा ठेवा सर्व. चला चला आता मंडळी, आता ऊन खूप जास्त आहे, आम्ही आता बॅग वगैरे भरून घेतो गाडीमध्ये आणि नंतरला भेटू.
अजून काय?
की आता आपण निघालो मस्त बघा. माझी तर अजून पण इच्छा नाही घरी जायची, पण काय करायचं, मी हाय कोलीला बाय करायलाच लागेल मंडळी. हे बघा मी हाय कोळी मंडळी, मस्त आहे, तुम्ही नक्की या इकडे, तुम्हाला पण आवडेल बघा.
मस्त होतं राहतो तर.
मस्त शांत जरा असं रिलॅक्स, एकदम रिलॅक्स राहिलो आम्ही दोन दिवस मस्त. असं काय विचार पण नाही काय नाही, मस्त एकदम फ्री माइंड, एकदम फ्रेश झाला माझा. तर माझी अजून इच्छा होती. हे बघा आता आपण निघालो मस्त. आणि हे दोघे आज चंगू मंगू झालेत, चंगू अँड मंगू, जसे की मी होते ओच्या बरोबर, आज अंशू झालाय ना अंशू. तर चला हा बघा हा आहे अलिबागचा रोड. चला मंडळी बघा आमची गाडी दिसते कशी, ही बघा ही बघा ही बघा बिटकी बिटकी
छोटी गे.
नलिनी का तुझे कोलिनबाई मध्ये.
दिसते, नल्ली काकाची याच्या दिसते बघा, कोलिंब्यामध्ये आमची गाडी दिसते बघा मंडळी. ही बघा इथून आता आम्ही निघालो घरी जायला, तर व्हिडिओ शूट करते काकूंच्या याची, बघू शकताय तुम्ही. मस्त आम्हाला जवळच पडला. माझी अजून पण इच्छा होती जायची, पण आता आम्हाला ना अजून दुसरी एक आमची छोटीशी ट्रिप करायची आहे आम्हाला, तर त्याची तयारी पण करायची आहे, म्हणून आम्हाला लवकर घरी निघायचं आहे बघा.
हे बघा फ्रुट्स आहे.
हा हे बघा बाय बाय.
बाय बाय.
की आता आम्ही आहे ना जरा पुन्हा एकदा गाडी साईडला घेतली, कारण की आता घरी जायचा घरी जायला निघालोच आहोत, पण आता रस्त्याला काय ना काय आपल्याला भेटेलच, तुम्हाला जसं सांगितलेलं तसं आता एक पाठीमागे भेटले तर ओ गेले तिथे बघा, ओ गेले जांभूल भेटल्यात. तर सध्या मी ओला बोलली घ्या, कारण की पुढे भेटेल नाही भेटेल गॅरंटी नाही, कारण की आता सर्वच जण चालले आहेत, तर जशी गाड्या जातात तसे थांबतातच सर्वजण घेण्यासाठी, तर खूप कमी भेट भेटू पण शकते, नाही पण भेटू शकते. आपल्याला जे जे पाहिजे म्हणजे जांभळं वगैरे पाहिजे, आंबे पाहिजे, अजून कांदे पाहिजे, आणि अंशी होतील मग वांदे. बघा कसं झोपलं बघा येणार, बघा कसं झोपलं.
आईस्क्रीम आहे ना आपल्याला कोणता होता यो समोर आणि मस्त क्रीम बेलचा.
माझा कांद्याला आईस्क्रीम पाहिजे. नको कुठं आहे पण तो आमोचा नाही, नको थांब. तर चला मंडळी आता ओ जांभूळ घेऊन आले, दाखवा.
अजून महिना लागेल बोलतोय.
हा ही ना ही वेगळी आहेत बघा मंडळी, ही वेगळी आहेत.
हा, संपत आले आता.
इथं बघा आम्ही घरी निघालेलो आणि आता आम्हाला कांदे पण घ्यायचे होते. हे बघा कसे कांद्याचे जुडे आहेत.
बारीक.
हे कसे दिले बारीक बाजू लागला असता माझ्या.
शंभर.
हे बघा शंभर दिले आम्हाला. घ्या आम्हाला सफेद, हा सफेद
बघूया चल.
पिशवीत नको.
अलिबागचे कांदे आहेत बघा हे अलिबागचे.
हा, पिशवीत द्या.
आणि इकडे पापड वगैरे आहेत बघा मस्त. काय ना इथे टोपल्या पण आहेत मस्त. हे बघा तर आता आम्ही बघतो इकडे.
ही पाहिजे असले तर दोनशे.
हे बघा ही दोनशेची मोठी आहे झाकणवाली आणि हिचे बोलतात ते दीडशे छोटीवालीचे.
दीडशे. मस्त आहे बघ.
मस्त आहे चपातीसाठी मस्त आहे बघा. हे बघा चपातीसाठी आहेत. तर आम्ही बघतोय आता. आणि अशा पण आहेत बघा बिना झाकणच्या पण आहेत मस्त. हे बघा चला आपल्याला घ्या ही बघा विचारा.
हे घेऊ ना.
हम्म हे बघा आम्ही काय घेतलंय, तो मस्त बास्केट छोटा घेतला आम्ही मस्त फुलांसाठी. आणि इथे घेतली ही टोपली झाकणवाली भाकरीना चपात्यांना. खूप सारे आहेत मंडळी मस्त. चला परत आम्ही थांबलो इकडे बघा. आणि अंशूला एक ठेवलं आता. हे बघा इथे पण आम्हाला मस्त कांदे दिसलेत, पण हे मस्त आहेत बघा ना. हे बघा कांदे कसे
पापड पण चालू आहे तिथं.
हो, दीडशे पापड आहेत.
आहे हे, कसे आहेत कांदे?
दीडशे.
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 आणि हे वरचे आहेत ना, हे तीनशे.
अच्छा हे मोठेवाले.
हा.
हा हे बघा ही लहान साईज आहे याच्यामध्ये मस्त कांदे आम्ही आता घेतले पण आम्हाला दुसरे दिसले म्हणून थांबलो परत.
आता आम्ही शंभरला घेतले.
हे बघा भरपूर कांदे आहेत अलिबाग साईडला बघा.
इथं पापड पण चालू आहे बघ.
हो, उडदाचे.
कुठे?
हे बघ उडदाचे पापड.
हा ना, अरे वा मस्त.
उडदाचे, तांदळाचे पापड.
हे बघा पापड करतायत बघा, ते बनवतात बघा. <laughs> उद्या आहेत का हे सगळे?
हा, हे उडदाचे आणि तांदळाचे पण असतात ते बनवतात.
अच्छा तांदळाचे बनवतात बघा इथेच बनवतात मस्त.
हा.
आणि इथूनच तुम्हाला घ्यायला लागते. तुमचं नाव सांगा ना ताई काय?
अं, छाया जुईकर.
बघा छाया ताई म्हणून आहे तिकडे. आणि आता आम्ही थांबलो साईडला इथे हायवेलाच. आणि इथे होते मस्त कांदे आम्हाला पाहिजे होते. आता बघूया ना, भरपूर कांदे त्यांच्याजवळ बघा मस्त.
बघा कांदे, भरपूर कांदे आहेत.
आतमध्ये भरपूर स्टॉक ठेवलेला आहे त्यांचा. अं,
इकडे पण आहे बघा खूप स्टॉक आहे मस्त. तुम्ही इकडचेच ना?
हा, मी इथलीच आहे.
गावाचं नाव काय?
पांडवादेवी.
पांडवादेवी.
हा, पांडवादेवी.
पांडवादेवी गाव बघा. ते बघूया
आम्ही स्वतःच करतो. आम्ही काय म्हणजे विकतचे असे घेत नाही आणि घरच्या घरी पापड करतो.
पापड घरचे घरी नाही
मशीनवरचे पापड नसतात.
अच्छा.
हा.
बघा ते दाखवते मला.
चालू आहे.
हम्म हे बघा मंडळी मस्त पापड बघा.
बंद कर.
इकडे ताई आहेत त्या असे पापड करतायत बघा. <laughs> तुम्ही इकडे बघा. <laughs> बिचारा त्या साईडला बसलाय, त्यांचं छोटूस आहे मस्त इथे. आणि हो नाही तिकडनं जायला लागेल, मला चप्पल काढायला लागेल, मी चप्पल घातले ना.
आई जास्त.
हे बघा मस्त पापड लागतात बघा. <laughs> येऊ का मी लाटायला?
या या.
<laughs> मस्त पापड बघा इथे असं ठेवले आहेत आणि खूप सारे आहेत. म्हणजे कांदे पण बघ किती भरपूर आहेत कांदे पण. मस्त साईज पण भेटेल तुम्हाला मोठी छोटी. हे बघा इकडे पण आहेत, इथे पण लहान साईज आहे बघा.
अलिबागचा फेमस कांदा आहे.
हा.
हा ना, म्हणून तर घ्यायला थांबलो आम्ही. अलिबागची आठवण. <laughs> घ्या कांदे आपल्याला.
ठीक आहे.
मंडळी आम्ही अजून एक बघा कांद्याची जुडी घेतली अशी मस्त. आता पुढे पण भेटलं.
एक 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 करून.
<laughs> हा काय रे हे चिंच आहे, चिंच पण आहे बघा इकडे.
तुला चिंच बी आहे काय? चिंच काय?
हे बघा चिंच आहे मस्त.
केवढा आहे चिंचा?
ऐंशी रुपये. हा बघा ऐंशी रुपयाचे.
आहे का आपल्याकडे?
हे बघा इथून चिंच पण घेतली मी ताई जवळून बघा. चला त्यांचे पापड चालू आहेत आणि आता मला निघायचंय घरी. चला बाय करा. <laughs> बाय, भेटू कधीतरी पुन्हा. ए दीदी बाय कर. हा चला चला मंडळी आता घेऊन झाला. बघूया आता कुठे जर थांबलो तर थांबू, नाही तर मग कंटिन्यू. हा बघा आमच्या गाडीमध्ये. चला का म्हणाली आता आपण जिथे आहे ना मला कांदे घेतले तिथे आम्ही थांबलो थोडा वेळ म्हणजे बाजूलाच.
जामना खायला.
आणि जांभळं धुवून घेतले मस्त स्वच्छ. आणि ही जांभळं वेगळी आहेत जी आपण जाताना खाल्लेली, म्हणजे अलिबागमध्ये जाताना खाल्लेली ती वेगळी होती आणि ही वेगळी आहेत थोडीशी, पण ही पण बाहेर लागतात मस्त. चला मला जांभूळ खायला तर भेटलं.
अजून आता पंधरा दिवसात मोठे होते. बोलले पंधरा दिवसात अजून चांगले होते मोठे.
हे बघा हे बघा. हम्म तर बघा मंडळी आता अजून त्यांची सुरुवात आहे. अजून ते थोड्या दिवसामध्ये म्हणजे दहा पंधरा दिवसामध्ये ते आता होतील तयार. हे बघा तरी पण मस्त झाले, छान आहेत जांभळं. तर आता आम्ही जांभळं खाऊन घेतो. खांशूला ही वाली नाही आवडली ना अंशू, त्याला ही नाही आवडली तर तो खांशू नाही खात.
हम्म.
तर आता आम्ही खाऊन घेतो दोघे पण मस्त मंडळी. आणि बघूया आता प्रवास कंटिन्यू करूया काय काय.
त्याला आपल्या फार्म हाऊशी लागतात.
हम्म आपल्या घरी जायला निघालो आहोत. तर आता पुन्हा एकदा प्रवासाची सुरुवात होणार आहे. तर आपण मस्त बोलूया गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया जय.
उंदीर मामा की खाया पियाची आहे का आज आहे का.
सोय
<laughs> चला मंडळी बघूया कुठे सोय होते आता घर घरी जाण्याच्या प्रवासामधली कुठे सोय होते बघूया आपण.
सोय करू ना आपण कुठेतरी.
चला भेटू तिकडे डायरेक्ट आता. Bye bye Alibag, bye bye Alibag, bye bye Alibag. चली जसं आता मी तुम्हाला सांगितलं आता आता काय काय भेटेल. आता भेटला आम्हाला फणस. आणि आता स्वच्छ धुवून वगैरे घेतला आम्ही. बघा पाठीमागेच आहे फणस तिकडे. तर आम्ही घेतलं इथून, गोड आहे म्हणून घेतला.
बघा गोड आहे मस्त.
आता अंशू खातो बघा. अंशू कसं आहे का?
मस्त गोड आहे.
ओ इकडे बघा, हे बघा फणस खातात.
अंशुमंत पिझ्झा घ्या अजून.
अंशू लगेच बोलला अजून आणत बघा आवाज येतो. काय पाहिजे अजून पाहिजे तुला?
हम्म.
मस्त आहे मंडळी. हे बघा हम्म मस्त. या पुलाच्या खालीच आहे बघा बाई, पण गाडी थांबलेली.
एक वेळा आपण अख्खा नेलं तर शेंबडा निघाला होता.
हम्म तर चला मंडळी आता मस्त फणस खातोय गोड गोड आणि नंतर भेटते.
मग आम्ही कापलेला घेतो.
ते आता फणस वगैरे खाऊन झाला आणि घरी जायला निघालो परत एकदा. आणि ते काय भेटलं बघा, दिसला म्हणजे काय बघा इथे बघू शकताय तुम्ही, मीठ तयार होते बघा आपल्या शेतामध्ये मस्त. आणि या ज्या पिशव्या भरल्यात ना या मिठाच्या आहेत, म्हणजेच काय होतं याला आगर, काय होतात
आगोर.
मिठाच्या आग
मिठाचे आगर. बघा हे पिशव्या आहेत बघा समोर बघू शकता तुम्ही मीठ बघा मस्त अख्खा मीठ बोलतात ना, खडा मीठ, खडा मीठ.
खडा मीठ.
चला हे बघा शेती आहे मंडळी, बघू शकता तुम्ही शेती आहे बघा, मीठ कसं तयार होते बघू शकताय. हे बघा काय काय बघायला भेटतं बघा आपल्याला ना.
पहिला आपले पण असायचे.
आमच्या आत्याच्या जसं माझी वडाला आत्याच्या जसं बघायला भेटायचं आम्हाला, आत्या न्यायची बघायला आमच्या आत्या ते ना माझी वडाच्या आत्या. हे बघा मंडळी किती मिठाचंच आहे बेटा.
मीठ घ्यायला ते बघ.
हे बघ गेल्यात मीठ घ्यायला बघा, मग कसा मीठ बनते बघा, बघा मीठ कसं बनते मंडळी बघा.
पाहिजे
चला मंडळी आता प्रवास पुन्हा एकदा चालू, प्रवासाला पुन्हा एकदा सुरुवात. आता काय भेटेल तर बघू काय स्टॉप होत्या. चला तर बघा मंडळी, आता आहे ना आपण पुन्हा एकदा इथे स्टॉप घेतला, कारण की आता आम्हाला भेटलेलं मस्त सुकी मच्छी.
काय घ्या ना काय न्या काय हा?
हे बघू शकताय, पूर्ण सुकी मच्छी आहे बघा इकडे. हे बघा, शेवटपर्यंत सुकी मच्छी आहे मस्त.
काहीतरी जवाला न्या इथे.
घेऊ घ्या,
न्या
हे बघा मंडळी,
येतो मी फोन करून येतो. मच्छीच नाही आलाय तरी बाई माणूस असल्या बरं वाटे.
या, नाही न्या काहीतरी काहीतरी जवाला न्या काहीतरी.
हे बघा, हा दादा आहे ना, ह्याच्या तोडून घेतलं बघा मच्छी मस्त.
द्या वाक्की द्या मग.
आपली काळी झाली.
जवला पण आहे बघा मंडळी, सुक्का जवला आहे मस्त. हे बघू शकताय.
तिला घेऊन येतो मी.
हे बघा, जवल्यामध्ये प्रकार आहेत बघा किती खूप सारे आहेत. आणि इकडे बोंबील पण आहेत. हे बघा, सोडे पण आहेत. हा काय खारलेला खारटलेला हा काय सुरमई बघा, सुरमई.
सुरमई आहे, सुरमई. वाकी वाकी आहे आजच्या ती संपल. हा वाकी कशी आहे बघा मी.
हे बघा मंडळी, आता आम्ही ना इथून बोंबील घेतले, आम्ही साफ केलेले घेतले बोंबील. हे बघा असे मस्त साफ केलेले. नंतर मावशी सांगितले मला तोडूनच दे. आमच्या वागत्या तोडते बघा मावशी. मावशी इकडे बघा काय, आणि हायवेला मस्त त्यांचा मच्छीचा बघा स्टॉल आहे इकडे, मच्छी सुकी मच्छीचा. नाही तुमचं पण नाव सांगा याच्यात. करण. तुमचा मुलगा का? हा बघा, मावशीचा मुलगा आहे करण. आणि मस्त आहे छोटासा. तर आता आम्ही घेतले इथून मच्छी, वाकट्या घेतल्या, बोंबील आणि काय.
बोंबील आणि बघू दुसरा काय आता.
हा चालेल, चला हे बघा तोडून देते मला मस्त. हे बघा मस्त मावशी मला तोडून दिले. आता आपल्याला गाडीमध्ये ठेवायला बरोबर होतील त्या. हे बघा,
घे उरलेली घे, घाबरू नको, तुझी नाही ठेवा तुझी.
हा थोडा तुम्ही म्हणजे आता आम्ही जवला पण घेतो इथून मस्त. बघा म्हणाले आता आमची तयारी पावसासाठी नाही
हो, पावसाळा झाला.
फुल स्टॉक करून ठेवतो आता. थोडं थोडं घ्यायला लागेल मच्छी वगैरे. कारण आता उन्हाच्या उन्हाच्या टायमाला चांगले भेटते, कारण नंतरला कसं ओली होते की पाण्यात हे बघा मावशी तोडते अजून. अंशू गाडीमध्ये बसले. अंशू हा बघा अंशू, त्याला बाहेर नाही घेत कारण भरपूर ऊन आहे. बघा बघा मी या मावशीकडून घेतली मस्त मच्छी, साफ करून दिली बघा. <laughs> वाटतं साफ करून दिला मला मावशीने. आणि मावशी बोलते जर पाहिजे असतील ना तर दोन दिवस अगोदर म्हणजे कॉल करायचे त्यांना, मग ते मस्त आपल्याला साफ करून वगैरे ठेवतील.
मग तळून टाकतो.
चला मावशी असं करा, बाय
चला हा चला हा बाय
बाय करा.
करा, उद्या करा.
बाय बाय.
चला बघा मंडळी, आम्ही काय निघालो.
येतं का बाजारात? हा या आमच्या यात्रेला
मावशी काय बोलते बघा, मावशी बोला आता,
हा
सत्तावीस तारखेला.
आता बोला.
हा
हा पोर
हा माझा मुलगा सांगितलं ना तुम्ही काय बोलल्या <laughs>
या आमच्या यात्रेला
यात्रा.
यात्रेला बघा मावशी यात्रेला जा.
सत्तावीस तारखेला यात्रा आहे आमची आता राव्याची.
हा
बाग भरपूर मोठी यात्रा असते आमची.
मोठे असते का? हा हा बरोबर.
आंबा पाहिजे?
आंबे ते गावठे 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 आंबे तो.
हा आंबा भारी गावठी आंबा आहे. घे जा, एक किलो तरी घे, खालाच नाही तर बोलशील जा मला.
मी ते विचारणार होतो मावशीला. बघता चला बघून येऊ.
बघू कसं आहे.
हा बघ जा जा.
हा जा जा.
थांबा.
चला मच्छी वगैरे घेऊन झाली, सुकी मच्छी घेतली मावशी जवळून. आणि इथे बघा एक मला मावशी भेटली, त्यांच्या जवळ मस्त आंबे आहेत बघा, आंबे आहेत.
आंबे आहेत.
आणि मावशी बघा सांगते म्हणजे कुठले घ्या आणि कुठले नाही ते. हे बघा म्हणजे जे गोड आहेत ते सांगतात ते घ्यायला.
नाही नको, नेहमी आपले.
बघा हे मावशी, मावशी तुमचं नाव सांगा.
माझा पुष्पा गावण.
बघा पुष्पा म्हणून मावशी आहे इकडे. इथे सुक्या मच्छी बाजूलाच आहे त्यांचा बघा, छोटं स्टॉल त्यांचा पण आहे इथे. आणि आंबे आहेत बघा, भाजी आंबा सगळं आहे बघू शकताय बघा. आंबे किती आहेत मस्त मस्त आंबे, केली वगैरे आहेत, कलिंगड, हे बघा आंबे वगैरे आहेत मस्त.
भाज्या थोडीशीच आहे. सगळं आहे. कलिंगड एक नाही मस्त.
<laughs> हे बघा मंडळी, आम्ही घेतो बघा.
एकाने मगाशी कलिंगड घेतला एक, त्यांनी खाला, खपला नाही तर अर्धा ठेवला.
हे बघा मस्त आंबे आहेत.
हा.
चला मंडळी, बघा या मावशी जवळून घेतली सुकी मच्छी, या मावशी जवळून घेतले मस्त आंबे. तर तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही पण या, मस्त हायवेलाच आहेत सुकी मच्छी आणि ते मस्त फळं वगैरे असतात, गावठी असतात, घरचे असतात आंबे वगैरे. तर तुम्ही पण या खायला.
चुनाभट्टीच्या पुढे ना?
जुनाभट्टीच्या पुढे फाटा, दुर्शेत फाटा गावाचं नाव दुर्शेत फाटा आहे बघा.
भविष्यात फाटा.
चला,
चुनाभट्टी मुंबईचा नाही ना, तर मुंबईला जाणार.
दुर्शेत फाट्याचं आहे ना.
हा.
चला, हा चला चला.
सावकाश जा हा.
हे बघा बाबू.
चल बाबू.
<laughs> चला, हे बघा आम्ही निघालो. मस्त भेटली मावशी बिचारी, एवढ्या उन्हात अनात काम करतात बघा. मच्छी चांगली आहे त्याच्यावरून घेतली आम्ही आणि आता आम्ही निघालोय बघा. इथे पण आहे मच्छी खूप. चला मंडळी, आता भेटूया आपण कुठे.
गाडी
दमली <laughs> मी, उठून उठून बसून दमते.
जमलीस?
उठून बसून म्हणजे काय, इथे बघा काय म्हणते दाखवते कुठं हॉटेल. या साईडला पण जागा पॅक केले, मला उतरायला चान्स नाही. इथे एवढं सगळं सामान ठेवले, इकडे सामान ठेवले. मंडळी मी कुठं उतरू सांगा? रस्ता बंद केले ओने आणि वर. दमलीस? मला टाकून जातात तिथे, उतरतात डायरेक्ट टाकून पळतात बाहेर. काय असं वाटत नाही बाबा. थांबा जरा, सामान उचलून जरा तिला जागा करून ऍडजस्ट करून द्यायची. चला मंडळी, आता बडबड कमी करूया आणि कुठे थांबलो तर आता काय भेटते माहिती नाही, भेटू आपण पुढे. चला मंडळी, इथे आहे ना आता सगळा घेऊन झाला आणि रोडला निघालो. आता आम्ही दुसऱ्या जरा नवीन रोडवरून चाललो. इथे माकड दिसले. आता मी बरोबर व्हिडिओ बंद होत तेव्हाच याला या माकडाला माझ्या माकड दिसले.
चार दिसले, चार.
चार माकड दिसले माझ्या माकडाला. हा एक माझा पाचवा माकड बघा. बघा ना दिसत बघ लवकर. जरा व्हिडिओ चालू होते मंडळी. इकडे जरा माकडांचा एरिया वाटते मला. हा बघू आता भेटतो का.
पाठीच होत त्याला.
अरे रे रे, बॅड लक. पहिलाच दिसले होते मस्त.
दिसेल, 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 थांबा, दिसेल.
दिसेल दिसेल तो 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 तो.